जमल्या ह्या लेकी बाळी, जमल्या ह्या लेकी बाळी, चुगली नको ग चाडी, मारू नको फुकाची बडाई. चुगली नको ग चाडी, मारू नको फुकाची बडाई. हो अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई. आली संकटे धावूनी जरी एका मागे एक, वाटते कधी ना चुकली वलंकराची लेक. आली संकटे धावूनी जरी एका मागे एक, वाटते कधी ना चुकली वलंकराची लेक. जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबांच्या वाणी, जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबांच्या वाणी, संकटाशी लढली ती लढाई. हो, संकटाशी लढली ती लढाई. अगं बाई, वागण्यात दिसू दे रमाई. खान होती सद्गुणाची, खान होती सद्गुणाची, तिला जाण कर्तव्याची, मन मिळाऊ स्वभावाची, शीलवान चारित्र्याची. मन मिळाऊ स्वभावाची, शीलवान चारित्र्याची. करुणा तिची ही वाणी, सद्विद्येची आणि शानी. करुणा तिची वाणी, सद्विद्येची आणि शानी. कोटी लेकराची झाली आई, कोटी लेकराची झाली आई. हो अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई. तुझे बोलले ते बोल, कुणा वाटू नये फोल. आदर्श घे रमाईचा, जाण जीवनाचे मोल. तुझे बोलले ते बोल, कुणा वाटू नये फोल. आदर्श घे रमाईचा, जाण जीवनाचे मोल.
युग पुरुषाची वाणी ठेव तूच सदैव ध्यानी. युग पुरुषाची वाणी ठेव तूच सदैव ध्यानी. ज्या पताने कीर्तिनंदा जाई हो, ज्या पताने कीर्तिनंदा जाई, अग बाई वागण्यात दिसू दे रमाई. जमल्या ह्या लेकी बाळी, जमल्या ह्या लेकी बाळी, चुगली नको ग चाडी, मारू नको फुकाची बडाई हो. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई. जय भीम. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.